नमस्कार मित्रांनो, आपण आहे आज पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवरी या गावी. तर या ठिकाणी यात्रेनिमित्त एक भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलं आणि यातील प्रथम क्रमांकाची जोडी आहे शंभू आणि राजाची जोडी. बुलढाण्यावरनं एवढ्या लांबून आले नाही का जोडी आणि आज इथं पहिला क्रमांक पटकावलाय. आणि आत्ताच 2 दिवसापूर्वी एक मैदान झालं मुळशी दारवली येथे, तिथं पण द्वितीय क्रमांकाची मानकरी आहे. तर बघू आपण दादा काय म्हणतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गजानन पवार.
आपल्या नंदींची एकदा ओळख करून द्या.
हा माझा शंभू, याचं नाव शंभू 111.
111.
बुलढाणा. आणि हा आमचे पाहुणे हे ब्राह्मण चिकना, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. म्हणजे आमचे घरगुती संबंध.
घरगुती.
यांचा विदर्भ केसरी राजा.
काय सांगताल आज कसं काय इकडं नियोजन झालं?
इकडं असंच आता मी इकडं 9 वर्षापासून कर्मचारी असल्यामुळं अचानक असं वाटलं की बा आपण पण इकडं पळावं एखाद्या वेळेस. आणि अगोदर शंकरपटात पळत होते, बैल बघितलेले होते. मग म्हणलं घरचा साज आपण पण बघू ट्राय करून. तर चांगली पळाली गाडी.
मग दोन्ही आता नंदी इथंच राहिला असतात का बुलढाण्यावरून आले?
नाही, बैल इकडे आले जवळपास 20-25 दिवस झाले. आता माझ्याकडेच मीच ठेवले स्वतः. एका ठिकाणी सुविधा केली यांच्याकडं. एक रुळे गाव आहे आणि तिथे फार्म हाऊस आणि यांचं लक्ष असतं बापू लोखंडे, फलटण तालुका उपाध्यक्ष. आणि एक आमच्या आज बड्डे एक विशाल जावळकर, त्याच्या नावावर गाडी पळवली मी.
कोणाचा बर्थडे आज?
त्यांना बैलांनी गिफ्ट दिलं आता हे.
म्हणजे आज मोठं बर्थडेचं गिफ्ट दिलं म्हणायचं.
असं. मोठे बड्डेचं गिफ्ट दिलं. आणि त्यांचं म्हणजे चारा बिरा त्यांच्या शेतातून बितातून असतं. त्यांचं सहकार्य असतं चांगलं. आणि हे आपले कार्यकर्ते सगळी टीम आमची.
सगळी टीम आहे. काय सांगताल आज थोडं सांगा शंभू आणि राजाविषयी.
तिथं सगळे.
शंभू काय कुठल्या खांदे पळतो, कुठला आहे, कसं काय, किती वय आहे, दिवस कसं काय?
शंभू आता दोन्ही बैल मला शंभू बारीक वासरू घेऊन समज घ्या 2 वर्ष झाले. 2023 ची खरेदी होती माझी, शॉर्टकट मध्ये छोटं वासरू. आणि दोन्ही बैल पब्लिकला पळतात, त्याच्यामुळे मीच विचार केला की गाडी कुठूनही लागली तर टेन्शन नाही. त्याची बी उजवी कड पब्लिक फिट आहे, दोन्ही खांदी तो आणि हा पण याची डावी फिट आहे. म्हणून आम्ही एक म्हणलं चला पळूया नशीब हे करून काहीतरी आता.
मग आज कितव्या गटात गाडी पळाली?
गट नंबर 9 मध्ये पळाले.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 5 मध्ये.
पाच मधून गाडी पळाली.
सेमीला?
सेमीला पण, मधून तास क्रमांक 4 मध्ये गाडी
सेमीला 4. 4 सेमी 5 तास क्रमांक 4.
आणि फायनलला मला वाटते कड लागली तुम्हाला?
कडला पळाली.
एक नंबर तासाने गाडी.
कड लागली.
म्हणजे कड.
ज्या टायमाला कड बसली त्या टायमालाच भाऊसाहेबांनी हक्काने सांगितलं की आपला बैल आज एक नंबर करणार, मग करणार. आणि बैलांनी ते आज केलं. भाऊसाहेबांनी शब्द टाकला पाहिला की आज एक नंबर फाटी आपल्याला बसले. एक नंबर फाटी बसल्यामुळे आपला नंबर होणार होणार.
म्हणजे सकाळीच मला सांगितलं होतं की बाई ह्या एक किंवा दोन नंबर फाटी बसली की.
भाऊसाहेबांनी आम्हाला पहिलं गाडी झोपायच्या आधीच सांगितलं आणि गाडीने एक नंबर केला म्हणजे केला.
एवढं कॉन्फिडन्स कसा काय की कडेने लागले की एकच नंबर करणार?
बैलांवरचा विश्वास बारीकपणापासून त्यांनी सांभाळलेली आहे.
बैल कारण की बैल पब्लिकचा ठाम आहे आणि वासरावर अख्ख्या गाड्या होत्या, वासरू हलत नाही बिलकुल.
त्याच्यामुळे आणि आमचे लाडके ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर या इकडे, ड्रायव्हर या.
आमचे उमेश धुरकरी शंकरपटातले आतापर्यंत हजारो नंबर प्रत्येक बैल यांनी आणलेले. सम्राट राजा, लखनजी असे टोटल
हा, म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे जेवढे टॉपचे हत्यारे आहेत
सगळे यांच्या हाताखालून गेलेले आणि बरेच 50-60 बैल इकडे आलेले तुमच्याकडे. हे आमचे लाडके उमेश निर्मल धुरकरी, आम्ही सगळे मिळून यांना लाडका शेंडी म्हणतो.
लाडका सँडी आहेस कारण का सगळीकडे आता एक नंबर आणि गुलाला म्हणजे परवा दिवशी मैदान झालं, तिथं पण हेच होते का?
<laughs> हा, हा, हा. म्हणजे हा, इकडे आल्यापासून पहिल्याच मैदानात चौथा केला, दुसऱ्या मैदानात दुसरा केला दारवलीला परवाच्या दिवशी, आणि आज पहिला केला.
पहिला केला.
म्हणजे जजमेंट पावली काय ते सगळं.
काय सांगताल आता दोन्ही खांदे कोणत्या खांदे फिट पळतो शंभू?
दोन्ही खांदे, उजवी केला शंभू फिट पळतो आणि डायरेक्ट पब्लिक आली तर डावीला बी पळतो.
डावीला बी
हा, आणि डावीला मधून बी आली तर एक उडी समज का बैल काढला खालून की पुढे टेन्शन नाही काही.
आणि राजा?
राजा डावी फिट आहे त्याची.
डावी फिट.
आणि उजवी समज घ्या त्याला बी काढणं पडतं थोडं, बस बाकी काही नाही.
आता इकडचे मैदान आहेत, दारवलीत पण तुम्ही चांगलं नाही का चांगली जोडी पळाली आणि सगळ्या मैदानात चर्चा आहे या जोडीची, कारण का एवढ्या लांबून आली आणि इथं नंबर करणं सोपं नाही, कारण का पश्चिम महाराष्ट्रात टॉपची बैल आहेत.
हा.
काय सांगताल?
आता सगळ्याच्या आशीर्वादानं, आता देवाची उपरवाल्याची कृपा असं आहे ते. फक्त डोक्यात एवढंच होतं की बा घरची गाडी पळवायची आणि एकदा बघायचं काय होतं ते, नशिबानं शेवटी असं.
तर घरच्या गाडीने नशिबाने साथ दिली तुम्हाला.
नशिबानं साथ दिली.
आजचं काय सांगताल, मैदान वगैरे कसं झालं, आयोजक नियोजन कसं होतं?
नियोजन एक नंबर होतं. सकाळी ज्यावेळेस आलो म्हणलं फाट्या तर एक नंबर आहे, नियोजन पद्धतशीर म्हणजे प्रॉपर नियोजन वाटलं. बॅरिगेट वगैरे सर्व म्हणजे जवळपास 95-98% जाग्यापासूनच बॅरिगेट आहे. आणि इकडं पुणे भागात प्रत्येक ठिकाणी, पुणे सातारा या भागात नियोजन तर एक नंबरच होतं प्रत्येक ठिकाणी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
काय सांगताल शंभू आणि राजाचे काय पहिले कुठं कुठं नाही का पळाल्यात, कुठं कुठं फायनलचे मानकरी झाल्यात?
आता शंकरपटातले शंभूचे क आमच्याकडे क न असतं ना, तर क चे म्हणजे बरेच नंबर आहे असे त्याचे, म्हणजे जाईल त्या मैदानात गुलाल बगर गुलाचा बैल कधी आला नाही.
हा, कणे असतं बरोबर,
आणि राजा तर समज घ्या त्याचा विशेष नाही, तो ओपन पण सगळं म्हणजे प्रत्येक कुठलाही काही असला तर तो आत्मविश्वास. आणि मी हे आमचे पाहुणे म्हणजे मित्रबंधू, हा.
हा, आम्ही त्यांना भेटलो तिकडे एकदा.
आमचे पाहुणे, मी यांना म्हणलं सहज की बाबा आपण घरची गाडी पळून बघू, जे होईल नशिबानं, नशीब शेवटी आपलं. यांनी मला म्हटलं की साहेब काही अडचण नाही, आपण पळू. म्हणलं चला मग कुठं उतरायचं, तर आपण आमची टीम होती सगळी, माझे आता मित्र बरेच आहे ना इकडे सगळे प्रत्येक भागामध्ये. मग त्यांनी म्हटलं भाऊ साहेब चला आपण पळू सगळे. मग ते सक्सेस झालं उपरवाल्याच्या तुमच्यासारख्या कृपाने सगळ्या सक्सेस झालं.
Success झालं. ड्रायव्हर बरोबर बोलू आपण आता. दादा सांगा तुमचं नाव एकदा, सगळ्यांना सांगितले तरी पण कोणत्या नावाने बैलगाडा क्षेत्रात ओळखतात हे पण सांगा.
मला शेंडी नावाने ओळखतात.
हा.
मी प्रॉपर जाफराबाद तालुक्यामधला, माझं गाव वरुड म्हणून गाव आहे तिथली बोळा.
तिकडून आला.
इकडे किती दिवस झाला आलाय तुम्ही?
त्या गावामधला. मला 4-5 दिवस झाले इकडे येऊन. म्हणजे मी जाऊन येऊन करतो.
जाऊन येऊन करताय.
जाऊन येऊन करतो.
काय एवढं लांबून जाणं येणं, एवढं नंदीवरती प्रेम?
प्रेम म्हणजे आता लहानपणापासून तर त्याच्यातच आहे ना.
त्याच्यातच आहे.
हो.
किती दिवसांपासून ही गाडी पळवताय?
ही गाडी ह्याच दुसरं मैदान माझं ह्या गाडीवर.
हम्म. दुसरं मैदान आहे.
हो, म्हणजे तो शंभू आणलेला आहे अगोदर, याच्यावर दुसरं मैदानात.
हा. काय सांगताल, कसं स्पीड आहे शंभू राजाच्या गाडीला?
शंभू स्पीड आहे म्हणून तर एवढं हे केली ना गाडी.
एवढे हे केले.
हो.
काय तळाला कसं स्पीड आहे का वर निकालावर आहे?
तळाला थोडासा कमी आहे शंभू, पण मग समोर नादी नाही लागायच पण.
हम्म. आधी नाही लागायचं कोणी.
आणि ह्या खेळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या खेळात एक नंबर करणं एवढं काही सोपं नाही.
आज हा.
या खेळात कोणचे बैल पळून आणि कोणच्या पैशावाल्याचं काम नाही.
हा.
या खेळात फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, सगळं क्लिअर होईल कोणाचं.
हा. नीतिमत्ता साफ ठेवा. हे मोलाचे शब्द आहेत तुमचे, कारण का इथं भरपूर टॉपच्या गाड्या होत्या आणि टॉपचे नंदी होते, त्यात एक नंबर करणं कठीणच आहे थोडं.
हा,
तुमच्या इकडे शंकरपटात कसं काय नियोजन असतं?
आमच्या इकडे काही नसतं, 200-250-300 फूट अंतर असतं बस तेवढ्याच.
काय वाटतं शंकरपटात आणि आमच्या इकडच्या तीन फेऱ्यात काय फरक आहे?
काय शंकरपटात थोडासा वेगळा विषय, एक एक गाडी पळती, इथे सिंगल गाड्या पळते, इथं कमी दिवसात जास्त नाव होतं या भागात.
हा. हा.
आमच्या इकडे नाव नाही होत एवढं.
नाव नाही होत.
नाही.
आणि तसं तुमच्या इकडचे भरपूर नंदी पण इकडे आले आणि भरपूर नाव कमवून गेले.
हो
तुमचा चिमण्या झाला, राजा, सम्राट, यांच्या गाड्या कधी पळवल्या का नाही?
हो हो, ते आमच्या इथलेच चिमण्या आणलेला आहे मी अगोदर, ते राजा विजा नाही आणलेला.
चिमण्या आणलेला आहे. आता इथलं नियोजन झालं,
चिमण्या म्हणजे चिमण्याची सुरुवातचा स्टार्टचा फेरा माझ्या हातचा आहे.
मी चिमण्याची सुरुवातच तुम्ही केली म्हणायचे.
हो, मी केलेली, तो आपल्या मित्राचाच होता अगोदर, मग नंतर यांनी खरेदी केली.
आता काय सांगताल इथून पुढलं आगामी नियोजन कसं असेल?
आता सध्या जोपर्यंत गाडी गुलालात राहील तोपर्यंत हीच गाडी पळत.
हीच गाडी पळेल.
हो, ज्या दिवशी गुलालात नाही राहिली त्या दिवशी दोन्ही बैलाचं नियोजन वेगवेगळं होईल.
आता मोठमोठे मैदान आले, हिंद केसरीचं मैदान पण आले 2 मेला, मग काय सांगताल भाऊसाहेब, कोणची गाडी पळेल ते?
हो, 2 तारखेला हीच गाडी पळणार.
हीच आता हे आपलं घरचाच विषय असल्यामुळं हीच गाडी पळवायची. जोपर्यंत गुलालाच्या बाहेर जात नाही ना गाडी तोपर्यंत हीच पळव. बरेच म्हणजे फोन येता येते, मग त्याला विनंती केली, बाबा हो आमची बी काहीतरी स्वप्न आहे, आमच्या बी बैलांना हिंदकेसरी व्हावा अशी आमची बी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे विनंतीच करतो की बा जोपर्यंत आम्ही गुलाच्या बाहेर जात नाही तोपर्यंत कृपया आम्हाला फोन करून डिस्टर्ब करू नका.
ह्याच्या आधी तुम्हाला कधी पायऱ्याला ह्याच्या आधी अडचणी आल्या की जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना मागितला?
नाही, आता ते बऱ्याच अडचणी ह्या भागामध्ये मी 9 वर्षापासून राहतो म्हणल्यावर माझं मलाच माहिती आहे काय अडचणी आल्या, त्याच्यामुळेच मी आज घरची गाडी पळवली.
घरची गाडी पळवली. आणि
तर प्रत्येक सगळ्याच गोष्टी सांगून काही उपयोग नसतो ना.
हा बरोबर, पायऱ्याला अडचणी येतातच.
आपण परत चांगल्या चांगल्या लोकांना म्हणजे बैल टॉपचे असून सुद्धा आता ते अडचणी आल्या, आता ते काही सांगत बसायचं नाही काही विषय.
काय संघर्षाचा काळ काय होता या नंदीसोबत?
बरंच आता काय म्हणजे फक्त स्वप्न एवढंच होतं की आत्मविश्वास होता स्वतःवर आणि नंदीवर की एक दिवस आपला येणार म्हणून. कारण अंगावर वागवले काही दिवस बैल, पण हार मानली नाही. एवढं माहित होतं की काहीतरी होणार इतिहास.
आणि तो इतिहास घडवलाय सलग एक दिवस आड पळून.
आणि बैल बाकी 7-8 बैल आहे ना बाकीचे पुन्हा माझ्याकडे.
तुमच्याकडे किती असे दावणीला किती बैल आहेत म्हणजे?
माझ्याकडे वैयक्तिक स्वतःचे 7 आहे. काल मी चौथा केला इथं बोरला दुसऱ्या बैलावर.
7.
तो बैल 2 आदत वासरू घेऊन ओपनला चौथा केला मी, आणि ते बी देवदगडाजवळ कडची गाडी माझ्या गाडीला थाडली म्हणून
आदत वासरू घेऊन ओपनला चौथा नंबर.
हा.
चौथा झाला, नाही तर तिथं बी पहिला दुसरा होत होता. माझा एक बैल घरी पुन्हा तो सुंदर 111 बी याच्या अगोदर बी आणला होता 2 वर्षा. सुरुवात पहिली मी चालतो 2023 मध्ये.
म्हणजे संघर्षाचा काळ संपलाय आणि एक सोन्याचे दिवस आले.
स्वराज तो बैल माझा जरा मध्ये एक वर आजारी पडला, मी अंगावर बैल वागवला सगळा अख्खा, त्याला लाखो पैसे खर्च केले.
त्याचंच फळ आज मिळतंय का?
100%, 101%. तो घरी आहे आता, इथंच इथंच आणलेला आहे बैल. आता दोन मैदान ते आदत मध्येच पळवणार तो बी, आणि तो बी ओपनला टाकणार इकडे ओपनच्या बैलामध्ये.
काय सांगताल, आजच्या विजयाचं श्रेय कुणाला देतात?
आजच्या विजयाचं श्रेय हे हे आणि हे सगळे, म्हणजे आमचे सर्व टीम जे आहे, म्हणजे एवढं आमचा विचार एकत्र सगळे येऊन, म्हणजे सगळ्याचे फोन आमच्या टीमचे की भाऊसाहेब गाडी फोडू नका, महत्वाचा पहिला मुद्दा हा.
सर्व स्ट्रीम.
मी म्हणलं अरे बाबा आपले घरचे बैल आहे, कशी फुटल ना गाडी. नाही भाऊसाहेब इकडे लय वेगळं वातावरण असतं. म्हणजे ह्या गोष्टी म्हणलं काही अडचण नाही, आपण सगळ्याला विनंती करूनच सांगू की बाबा हो आम्हाला फोर्स करूच नका पहिली गोष्ट, जोपर्यंत आमची गाडी पळती तोपर्यंत.
म्हणजे याचा अर्थ असा की जोपर्यंत गाडी नरमादी करून पळते तोपर्यंत गाडी काय फुटत नाही.
फुटत नाही, कारण की ते घरचे आहे आमचं सगळा विषय संबंध सगळे आमचे घरगुती आहे.
आणि 2 मेला आणि एक मोठं मैदान 2 मेला आहे, त्या दिवशी आपल्याला हीच गाडी पळताना दिसेल.
100% हीच गाडी.
चला, इकडचं बिवरेकरांचं नियोजन आयोजन व्यवस्थित होतं. काय सांगता, इकडचे मैदान कशी होतात?
एक नंबर. मनापासून एक नंबर आवडतात मला इकडचे मैदान. मी इकडचे मैदान बघायला आल्यापासून आमचा शंकरकट विसरल्यासारखं वाटतंय.
पण तीन फेऱ्यात प्रसिद्धी लवकर मिळते का?
एक नंबर. तीन फेऱ्यात एवढा प्रसिद्धी आणि मार्केटमध्ये बैल कुठल्याच मैदानाला येत नाही. मी चार बैलीत बी पळालो, सेकंदाला पळालो, शंकरपटात बी पळालो, पण सर्वात इथं अनुभव मला असा आला की इकडे दोन मैदान ओपनचे मोठे कधी मारले तर ऑल महाराष्ट्रात नाव होतं. आणि पुणे सातारा या मंडळीचं नियोजनच म्हणजे एकदम खतरनाक असतं, बरोबर प्रॉपर.
चला, इथून पुढे आपल्याला शंभू आणि राजा असाच कंटिन्यू गुलाला दिसेल या शुभेच्छा देऊन एक 5 मिनिटं तुमचा टाइम दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, मनापासून आभारी हो.